जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तर बघा, आज आहे नागपंचमी आणि नागपंचमीच्या आमच्या आणि आमच्या फॅमिलीकडून आपल्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि आज नागपंचमी म्हणल्यावर नागपंचमीचा सण जर म्हणलं तर सगळ्यांनाच खूप आनंद असतो आणि सगळ्यात खास करून महिलांना, कारण महिलांसाठी हा सण म्हणजे एकदम आनंदाचा असतो. कारण आजच्या दिवशी जास्त काही म्हणजे कोणतीही प्रकारची कामं केले जात नाही आणि एक उत्साह किंवा आनंद म्हणून आपण वारुळाची पूजा किंवा नागोबाची पूजा करीत असतो.
तर म्हणजे सगळ्यात खास महिलांसाठी वारुळाची पूजाला जाण्याचं आणि ती पूजा एकदम भारी म्हणजे करायची राहती. तर सगळ्यात आनंद तो मोठा राहतो महिलांसाठी आणि लहान लेकरांसाठी तर राहतो झोक्याचा. तर आम्हाला पण सकाळी भाऊचं चालू होतं झोका बांधायचं, तर आम्हाला पण आमची लहानपणची आठवण आली की आम्ही पण झोका खेळत होतो आणि आमचे सगळे म्हणजे शंभू सोनपापडी त्यांचं झालेलं एक एक वेळेस झोका खेळून.
त्यांना सकाळपासूनच बांधून दिलेला आहे झोका.
आता आले ते खेळायला. हा, सकाळपासूनच बांधून दिलं होतं. तर बघा आमचे बाकीचे काम पण आवरले ते. तर म्हणजे नागपंचमी दिवशी असं राहतं, कढई ठेवायला चालत नाही आणि हा.
कोणी कोणी म्हणजे ठेव म्हणजे कढाई तर चालतच नाही, कोणी तवा ठेवतं, कोणी म्हणजे
कढई चालत दुपारच्या नंतर ठेवतो, कोणी ठेवीत पण नाही. तसं आमची तर दुपारच्या नंतरच आम्ही तवा ठेवीत राहतो. तर आम्हाला दुपारच्या नंतर स्वयंपाक करायचा होता आणि सकाळचा नाश्ता तर केलेला आहे आम्ही सगळ्यांनी.
आणि दुपारनंतर स्वयंपाक बनवणारच आहे. तर चला आम्ही तुम्हाला म्हणजे दुपारनंतरचा स्वयंपाक जो बनवणार त्याचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला आता सकाळची थोडंफार म्हणजे सकाळपासून थोडं थोडं पाऊस चाललेला होता, कपडे वगैरे धुवून झालेले आहे, सगळं आवरलं आहे आणि आता बाकीचे कामं राहिलेले आहे. तर चला बघा.
तर आपले म्हणजे बाकीचं सकाळचं आवरलेलं आहे, झाडून आणि धुणं ते झालेलं आहे धुवून. तर आता फक्त स्वयंपाकाला लागायचं आणि वारुळाची पूजाला जायचं आहे आम्हाला. तर ते ताट बनवायचं वारुळाच्या पूजासाठी.
बघून आता वारुळ शोधावं लागन, आता एक तर वारुळ राहिले नाही,
हा, एक वारुळा जास्त राहील नाही, पण मग पाहू वावरात बांधायला तिकडं राहतच एखादं.
हा मग काय, चला आता आमचं आवरलेलं आहे आणि कविता आणि मी आता आम्ही दोघी जण चाललेलो आहे वारुळाच्या पूजेला. तर मम्मी काय येऊ नाही राहिल्या कारण छोटं पिल्लू आहे, त्याच्यामुळं त्या छोट्या बाळापाशी थांबणार आहे मम्मी. आणि आता आम्ही निघालेलो आहे. घेतलं का सगळं ताट?
घेतलं ना.
तर बघा आपल्या पूजेच्या ताटामध्ये सगळ्यात मेन वस्तू दूध, फुलं घेतलेले आहेत, बेलाची पानं आणले कवितानी काही मंदिरातून, आणि लाया घेतल्या, वस्त्र घेतले, पांढरी फुलं येतं, आघाडा घेतलेला आहे, हरळ, जे जे सगळं पाहिजे, शेंगदाणे, अजून हळदी कुंकू, अगरबत्ती आणि पाणी घेतलेले.
शेंगदाणे, अगरबत्ती, हळदी कुंकू. बापू नको ना,
तर चला
चला लगेच जाऊ.
खूप दिवसांपासून वारूळ शोधत होतो. आता वारुळ खरं तर राहिले नाहीच म्हणा. आणि इकडं काकीन त्यांना फोन केला, त्या म्हणल्या हाय आमच्या तिकडं वारुळ, म्हणलं चला. तर मम्मी थांबल्या घरी, आम्ही दोघी निघालेलो आहे.
तर नागपंचमीचा सण आनंदाचा असतो आणि सगळ्यात मेन नागपंचमीचं वारुळात जर पूजा केली तर नागदेवतासाठी भारी राहते. आणि सगळ्यात मेन वारुळाचा असं असतं, पंचमीचा सण असा असतो, कारण की पंचमीचा सण म्हणजे एकदम भारी, काम पण नाही राहत, एकदम मस्त.
आणि हा म्हणजे उपवास खरं तर जोपर्यंत आपण नागोबाची पूजा करत नाही तोपर्यंत आपला उपवास धरावा लागतो. भावासाठी म्हणा, नागोबासाठी म्हणा, उपवास धरावा लागतो. तर आम्ही खरं तर आज तर मला म्हणजे पूजेसाठी काही चालणार नाही आहे, पूजा करणार नाही आहे, मी फक्त दर्शनासाठी चाललेली आहे.
तर नाग म्हणजे नागपंचमीचं असं असतं, पूजा केलं तर एकदम भारी. आणि हे वारुळाचीच पूजा केली पाहिजे, पण आता शक्यतो जास्त वारुळ राहील नाही, त्याच्यामुळं काही काही जण कसे हां.
हां. पहिल्यांदा गावोगावी म्हणजे भरपूर सगळ्या स्त्रिया सगळ्या मिळून वारुळाची पूजा करायच्या. आता तर तसं काही जास्त नाही राहिलं, कारण सगळेजण म्हणजे गावातून म्हणजे मळ्यामध्ये राहायला गेले, तर त्याच्यामुळं.
तर आणि जुन्या माणसाची अशी म्हण आहे का वारुळात पडली लई आणि दिवसाला झाली गई, कारण की पंचमीच्या आधी दिवस मोठा असतो आणि पंचमीच्या नंतर दिवस छोटा होतो.
आणि छोटं छोटं होत चालतो.
हा, आणि पहिले प्रत्येक म्हणजे जणांची म्हणच होती, अजून पण ती म्हण चालूच आहे. आता इथून पुढे दिवस लहान.
तर आलोय आता वारुळाजवळ पूजेसाठी सगळ्याजणी.
चला लगेच पूजा करू.
लई वेळानंतर वारूळ शोधलं बरं का, आता सापडलं.
छोटंच आहे पहा ना, पण आज छोटं पण असलं तरी चालतं, कारण की वारुळाची पूजा.
त्याला काय होतं छोटं मोठं, मग आज याला लई महत्व आहे ना. तर यांची सगळ्यांची चाललेली आता वारुळाची पूजा. पाहून घ्या ग तुम्ही कशी वारुळाची पूजा करत्या पोरींनो.
नंतर काम येईल.
<laughs> या वर्षी पूजा नाही आहे ना ग?
यावर्षी पूजा नाही, पूजा नाही, पूजाचं ध्यान येऊ राहिलं.
पूजा बाई
पूजा नाही तर प्रत्येक गोष्टी ना, नवरात्रीत सवसनी जेवायच्या टायमाना प्रत्येकाला आम्हाला तिचं ध्यान येत राहतं.
येईल ना तिच्या घरून ती आता.
तिच्या घरनं आता ती तिथं चालू असेल तिची तयारी.
आता व्हिडिओ भारी काढीन ती.
हा मग
तिचं भारी बाई, काय ताण. ए.
ही मम्मी पेटायची.
मग काकू हुशार आहे.
कोण रात्रीपासून मेहंदी दांगड झालं म्हणलं जायचं पण काही काम
बाई.
चला आता आरती करू लगेच नाही का?
हा मग काय.
शंकराची आरती.
कंठे जळके माळ, गळा शोभे माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती.
तर आता पूजा करून पण आलो आणि आता आलेलो आहे काकी संची इथं.
चला की इकडे.
तर हे बघा, हे काकी संचं घर आहे आणि इथं मोठा झोका बांधलेला आहे. तर आम्हाला आता लगेच झोका खेळायचा आहे आणि आमच्या आजी आहे. तर इकडं हे काकीन त्या बसलेल्या आहे. हा हा.
आम्हाला यंदा काही काम नाही.
बरं झालं बाई, त्या कापसाला लय फजिती.
हा ना, कापसाला लय फजिती होती.
त्याच्यामुळं मग
नाही, अश्विनी त्या मोकळ्या आज.
यंदा आम्ही मोकळे, आम्हाला यंदा काही काम नाही.
तुमची लहान बाळ बघ ना.
मग त्याच्यामुळं.
तर बघा, आता काकी संची इथून आलो आणि काकी संची इकडं झोका बांधलेला आहे. तर झोका खेळायला आलो होतो आणि नागपंचमीच्या दिवशी फक्त झोका खेळायचाच आनंद. तर आमची सोनपापडी पण बसलेली इकडं झोका खेळायला आणि तिची मैत्रीण आणि ती सोनपापडी पडशील बाई. तर बघा, सोनपापडी आणि सोनपापडीची मम्मीचं चालू आहे झोका खेळायचं. तर <laughs> नका, बाद झालं तेवढा झोका तुम्हाला यंदाच साल.
अय, आम्हाला झोका द्या ना कोणतरी.
मज्जा येते सोनपापडी.
मग बसून झोका घ्यायला काही मजा नाही का?
हा ना.
ए, तुम्हाला नाही खेळायचे का झोके? खेळल्या. <laughs>
फॉलो करून.
ए, यांचं काय चाललं फोटोशूट? तुम्हाला नाही खेळायचे का झोके? अय, खेळले का?
खेळ. खेळ. तर
तर आता आलोय घरी, म्हणजे घरीच म्हणजे चाललेलो आहे आता वारुळाची पूजा करून. सोनपापडी, मी, कविता आम्ही तिघी जणी आलेलो होतो.
आणि आता घरी जाऊन स्वयंपाकालाच लागायचं आहे, कारण की दुपारच्या नंतर आता आपल्याला जे आपण घरात नागनरसोबा लावितो त्या नागनरसोबाला निवद दाखायचा आहे आणि आता लगेच स्वयंपाकाला लागणार आहे आम्ही.
आलेलो आहे घरी वारुळाची पूजा करून आणि स्वयंपाकाची तयारी चाललेलीच होती आमची. आम्ही वारुळाला पूजेला जायच्या अगोदर डाळ टाकून दिलेली होती. तर बघा, आपली मस्त पुरणाची डाळ पण शिजलेली आहे. तर आम्ही दोघी गेलो होतो पूजेला वारुळाच्या आणि मम्मीनी डाळ वगैरे पण शिजून ठेवलेली बघा. एका प्लेटमध्ये कांदे पण भाजून ठेवले आणि आम्ही म्हणजे तवा दुपारनंतर ठेवीत असतो त्यामुळं. आणि इकडं यांचं काय चाललेलं आहे बघू.
मम्मीचं मेकअप चालू आहे.
मम्मीचा नाही चालू, छोट्या पिल्लाचा मेकअप चालू आहे. तर बघा, मम्मीनी मस्त छोट्या पिल्लाला मेकअप बी केलाय बघा. तर बघा, मी पातेल्यामध्ये पुरण टाकलेलं आहे आता परतायला, त्याच्यामध्ये साखर टाकून घेतली आहे. तर कढई ठेवायची नाही, त्याच्यामुळं पातेल्यातच परतून घ्यायचं चाललेलं आहे.
आणि इकडं आमटीचा म्हणजे साराचा मसाला काढून घेतलेला आहे कवितानी. कोथिंबीर, मिरच्या, खोबरं, धने, लसूण आणि डाळ आपल्याला याच्यातलीच घ्यायची आहे, आपण शिजवायला टाकलेली ती. आणि तसं पण पूर्णचं म्हणजे उरलेलं पाणी पण भरपूर घट्ट आहे, त्यामुळं ते पण ठेवलेलं आहे. तर मी वाटीत थोडीशी इलायची घेतलेली आहे आणि आपल्याला ती बारीक करून घ्यायची आहे. तर थोडीशी साखर टाकून आणि खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यायची इलायची. बघा आपलं पुरण आता मस्त परतत आलेलं आहे, बरंचसं घट्ट झालेलं आहे. 2-5 मिनटात आता तयार होईन ते घट्ट होऊन आणि फक्त आपल्याला चाळणीतून काढायचं बाकी राहील. तर मी इकडं खलबत्त्यामध्ये इलायची पण बारीक करून घेतली होती आणि आपल्याला थोडीशी याला टाकायची आणि काही गुळवणीसाठी ठेवायची आहे. तर मी थोडीशी टाकून देणार त्याच्यामध्ये. इकडं कविताचं चाललं आहे, आता लाईट पण आली आणि शेगडीवर मसाला भाजून घ्यायचं काम.
तर इकडं चालू होतं मसाला परतायचा आपलं. तर सारासाठी मसाला चालू होता भाजायचा आणि मसाला पण आता भाजायचा झालाच. तर इकडं ताईचं चालू आहे पुरण काढून घ्यायचं चाळणीतून. पुरण आधीच परतून घेतलं होतं ना?
हा, परतून घेतलं, मग काढायला सोपं जातं ना ग.
हा,
हा, साखर ते टाकून इलायची हे काय मस्त बारीक होता नाही काय.
इलायची ते टाकून चला आता पुरण पण काढून झालं तर बारीक केलं आणि आता पाट्यावर मसाला वाटायचा होता. तर ताईचं तेच चालू झालेलं आहे मसाला वाटायचं.
आपल्याला आज हे नाही करायचं, कापायचं नाही काही, कढई नाही ठेवायची, म्हणून खोबऱ्याच्या मोठ्याल्या फोडी हातानाच तुकडे करून घेतले होते आणि चांगल्या अशा ठेसून घ्यायच्या पाट्यावर घ्यायचा वाटून.
तर इकडं बघा वातावरण पण एकदम फ्रेश झालेलं आहे, म्हणजे आभाळ येलं होतं तर आभाळ पण गेलं आता. तर ऊन पडायचं दिसतं ते ह्या नाही का?
हा, बरं होईल ना चुलीवर करायला बरं राहील ना आपल्याला स्वयंपाक मग.
हा, मी ना आता लगेच चूल पेटते मग काय, आता काय पाऊस नाही येणार.
हा, चूल पेटव ना, आता नाही येत पाऊस.
तर बघा ताईचा मसाला वाटूस तर मी चुलन ते पेटून घेतलेली आहे आणि पातेल्याला माती लावून पातेलं पण ठेवलं. तर आता लगेच सारा आपल्याला फोडणीला टाकायचा आहे. झालं का ताई?
हा, झालं ना.
तर आपल्याला मस्त अशी आमटी बनवायची आहे. तर बघा तेल पण टाकून घेतलं पातेल्यामध्ये आणि थोडासा लसूण ठेसून घेतलेला आहे आणि खोबरं आपण मसाल्यातच ठेसून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आता मी काही याच्यात खोबरं टाकणार नाही आहे. कारण इकडे बघा तुम्ही मसाला, खोबरं एक साईडला आहे, डाळ आहे, आपलं सगळं काळा मसाला, धने ते सगळे आणि कोथिंबीर पण याच्यातच कुटून म्हणजे वाटून घेतलेली आहे, मीठ पण टाकून घेतलेले आहे. तर आपला लसूण पण थोडासा लाल झालेला आहे. तर मी याच्यामध्ये थोडंसं खोबरं आणि जो आपण वाटून घेतलेला मसाला आहे तो परतायला टाकणार आहे आणि चांगला परतून घ्यायचा आपल्याला तो मसाला. नंतर आपले मसाले पण मस्त परतले बघा आणि मी थोडीशी हळद टाकून घेणार आहे. नंतर दुसरे मसाले काही वापरणार नाही आहे. आणि त्याच्यानंतर
आज वारं पण बाण किती सुटलं, पाणी वारं किती सुटलं आज, सगळी चूर विजून चालली.
पाणी किती सुटलं ग वारं, नाही होईल. सगळा मसाला बी आता चांगला परतला, कढीपत्ता हळद टाकून घेतली आणि आपण जे पीठ म्हणजे डाळीचं हे होतं पाणी ते आपल्या याच्यात टाकून द्यायचं आहे. पुरण आपण काढून घेतलेलं यांनी मस्त असं घट्ट होतं बघा. तर हे पाणी कसं साराला मस्त अशी चव येते, एकदम भारी लागतं, घट्ट होतो आपला सार. तर आता ह्या पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची आपल्याला. तर बघा आपलं जे आपण पाणी टाकलेलं होतं डाळीचं मसाला ते सगळं, त्याला पण थोडीशी उकळी आली आहे आणि मस्त अशी उकळी आली का लगेच आपल्याला हा मसाला टाकून द्यायचा आहे. तर मी सगळं एकत्र करून घेतलेलं आहे बघा आणि एका पातेल्यात गरम पाणी पण करून घेतलं आहे. मीठ ते सगळं याच्यातच टाकून घेतलेलं आहे बघा. मस्त अशी उकळी पण आली आहे. तर सगळा मसाला टाकून देणार मी. तर बघा मस्त अशी आमटी आता बनवून घेतली आहे. जेवढा पाहिजे तेवढा गरम पाणी टाकून आणि मसाल्यात मस्त अशी उकळी येऊन द्यायची आणि आपली झणझणीत आमटी अशी मस्त तयार होणार आहे आता.
तर बघा निवद पण एका ताटामध्ये करून घेतले आणि ठेवलेले. तर देवीचे घरातल्या नागनरसोबाचे तर सगळे निवद असे एका ताटामध्ये ठेवले. आणि आता मम्मीचं तेच चालू आहे, नागनरसोबाला ठेवायचं ना मम्मी एकदा दिवस.
तर बघा आता स्वयंपाक पण आवरत आलेला आहे आणि नागनरसोबाचा इथं फोटो चिटकावलेला आहे आम्ही आणि इथं पूजा करायची आहे. तर मम्मी चाललेले आहे हळदी कुंकू लावून आणि अगरबत्त्या लावल्या आणि आता लगेच नैवेद्य ठेवायचा होता. तर दोन प्लेटीमध्ये नैवेद्य घेतलेला आहे, एक देवाऱ्यात ठेवला आणि एक वरती नागनरसोबाला. आणि आपल्या देवघरात पण देवपूजा झाली आणि नैवेद्य ठेवलेला आहे बघा.
नागनरसोबाची पूजा पण केली आणि निवेद पण ठेवलेला आहे नागनरसोबाला. तर इकडं चालू आहे त्याची पूजा करायची.
सकाळी नागनरसोबा ते चिटकावल्याच नंतर देवाची पूजा केली होती, पण आता नैवेद्य वगैरे दाखवला. सगळ्या पोरांना पण तिथं पाया पाळलं आणि आमचं पण आता चाललेलं आहे. आणि आता लगेच पोळ्या करून घ्यायच्या आहे आम्हाला. तर बघा चाललेल्या आहे पोळ्या आणि मस्त. आज जास्त म्हणजे आम्ही कढई नाही ठेवीत काही नाही, त्यामुळं फक्त पुरणाची पोळी आणि सार करीत राहतो. तर इकडं पप्पा आणि मम्मी बसलेले आहेत जेवायला आणि आज मंगळवार होता, त्याच्यामुळे उपवास सोडायचा चालू आहे. शंभू जेवतो आई सोबत? काय खातो? भाजी खातो. <laughs> पुरणाची पोळी नाही खात का?
पुरणाची पोळी खाताना
नको. सार चांगला आला का? चुलीवरचा आहे बरं का आज. शंभूचं आणि मम्मीचं चाललेलं आहे उपवास सोडायचं. शंभू सोनपापडी नाही जेवली मम्मी? इकडं चाललेलं आहे कविताच्या पुरणाच्या पोळ्या. खरं बाहेरच करायच्या होत्या, पण वारं बी लई सुटला आणि पाऊस पण येत होता, त्यामुळं आतमध्येच करून घ्यायचं चाललेलं आहे गॅसवर.
कॅमेरा चालू ते बंद करून टाक.
बघा स्वयंपाक पण झाला आणि जेवण पण केले मम्मीना आणि पप्पांना. आम्ही दोघी पण राहिलो होतो, पण आम्हाला इकडून मीना काकीच फोन आला झोका खेळायला या म्हणून. तर आम्हाला कुठं दम निघून राहिला, जेवण करायचे होते.
चल चल चल. म्हणलं आता काकीन फोन केला का या पोरींनो या पोरींनो. खरं तर दुपारपासून फोन करू राहिल्या, पण स्वयंपाक बाकी होता आणि खरं आम्ही दुपारनंतर स्वयंपाक करतो कारण उपवास बी होता आणि जेवायला बी कोणी नव्हतं. तर म्हणलं चला स्वयंपाक पाणी झाला आणि आता निघालेलो आहे झोका खेळायला.
चला आता आम्ही तुम्हाला दाखवतोच तिथं तिथं किती जणी महिला आहे.
काय माहिती बऱ्याच वेळाचा फोन चालू होता सोनाली त्यांचा पण त्यांना काय आम्ही म्हणजे आमचं काम चालू होतं त्यामुळे आम्ही नाही गेलो.
हा चल शंभू शंभू चाल.
आणि आता बराच टाइम झालाय, 5 वाजलेले आहेत, आता आम्ही निघालेलो आहे तिकडं.
चला पाहू आता किती किती झोका खेळायची मज्जा.
काय माहिती आता.
आणि पंचमीच्या दिवशी झोका खेळायची मज्जा एकच नंबर असते, तो आनंदाच वेगळा.
अगं गंज खरं आहे, पण आपल्याला मम्मी ना डायरेक्ट मना केली का तुम्ही अजिबात झोका खेळायचं नाही, पण काय माहित काय होतं आता.
आता दोघीला पण झोका खेळायचं नाही सांगितलेला, कारण की तुम्हाला तर कळण काहून नाही खेळायचं म्हणून.
बोल ना.
सांगती देवाला कर्ण पांडव रे पहिला, कुंती सांगती देवाला कर्ण पांडव रे पहिला, पहिल्या हाती जलमला बाळ, सोडून दिला गंगा जळ. पहिल्या हाती जलमला बाळ, सोडून दिला गंगा जळ.
जोरात खेळा ना, लय वरती गेलं पाहिजे बरं काकी झोका.
चालला.
जोरात चढ, जोरात.
कुत्र काही नाही.